नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज सांगितल्याप्रमाणे आज आपण या गव्हाबद्दल बोलूया. तर ह्या आपला तीनशे तीन गहू आहे शेतकरी मित्रांनो, ह्या इकडं, आणि इकडं आपला आहे एकशे अकरा श्रीराम सुपर, ह्या श्रीराम सुपर तीनशे तीन. तर ह्या दोन्ही गव्हाची क्वालिटी जर बघितली अगदी सेम क्वालिटी आहे शेतकरी मित्रांनो, काही फरक नाही, सेम क्वालिटी, काही फरक नाही. हे बघा, पालय पण मोठी आहे आणि याची पण पाल मोठी आहे. पालीवर जो गहू पाल मोठी टाकत असन तर निश्चितच उंबई ही मोठी टाकतो शेतकरी मित्रांनो. हो, तर याचं जे बूड बघितलं ना शेतकरी मित्रांनो, याचं बूड पण ठोकोय आहे, म्हणजे दोन्ही गव्हाचे बूड ठोकोय आहे. हे बघा, म्हणजे सारखे प्रमाणात आहे, असा फरक काहीच नाही. जर आता याला जर असं उपडलं, एक गहू आपण उपडून पाहू, एक थोम, हे बघा हे थोम आहे, हे बघा किती थोम केले आणि हे बघा आपण उपडून पाहू. हे बघा ह्या ज्या मुकुटमुळ्या आहे ह्या मुकुटमुळ्याची वाढ होऊन राहिली. ह्या पांढऱ्या मुळ्या दिसतात, आता मातीनं काळपट दिसत आहे, जर याला धुतला तर पांढऱ्या शुभ्र दिसतात आपल्याला. ह्या ज्या मुकुटमुळ्या असतात पांढऱ्या, तर पेरणीपासून अठरा दिवसाच्या नंतर, अठरा वीस दिवसाच्या नंतर मुकुटमुळ्या सुटण्याची वाढ होते. तर आपण तण nashk मारलं, तण nashk मारायच्या अगोदरच आपण ह्युमिक ॲसिड दिलं, ज झिंक सल्फेट दिलं आणि युरिया दिला. तर ह्युमिक ॲसिड ह्या मुकुटमुळ्याची वाढ करतात शेतकरी मित्रांनो, आणि युरिया ह्या हिरवा ठेवतो गहू, पाल याची हिरवी ठेवतो. जोपर्यंत याची पाल हिरवी आहे शेतकरी मित्रांनो तोपर्यंत प्रकाश संश्लेषण भरपूर प्रमाणात होते आणि खाद्य पुरवठा भरपूर प्रमाणात करतो. आणि ह्युमिक ॲसिड तर मुळ्याची वाढ करतो. मूळ मुळ्या जसजशा वाढन तसतसं ह्या गहू वाढन आणि याची थोंब पण वाढन. आता यानं फुटवे पा किती केले शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बघा आता एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात फुटवे केले यानं, म्हणजे तीनशे तीन. आता दुसरा गहू आपण घेऊया आपण श्रीराम सुपर एकशे अकरा. तर आता हे थोंब घेऊया आपण, हे बघा पाया यानं थोंब पा किती मोठं केलं शेतकरी मित्रांनो.
म्हणजे आपण मोठं थेंब थोंब घेतलेला आहे पहा. याचा याला पहा, जिथलं थोंब मोठं तिथलं मुकुट मुळ्या जास्त आहे पहा, पांढऱ्या मुळ्या. आता आपण झिंग हे तर टाकलंच आहे आपण, हे बघा ह्युमिक ॲसिड टाकलं, याचे थोंब पहा, एक, हे दोन, हे तीन, चार, हे पाच, सहा, हे सात, हे आठ, हे नऊ, एक, हे दहा. म्हणजे आताच दहा दहा, कुठे कुठे दहा दहा, कुठे कुठे तीन चार पाच सहा असे थोंब आहे. हे बघा तुम्हाला दिसतच असेल. तर ह्या गहू थोंब भरपूर करेल, कारण की आपण ह्युमिक ॲसिड टाकलं, युरिया दिला तण nashk मारायच्या अगोदर, म्हणजे तणनाशकाचा आपला गव्हावर कोणता इफेक्ट पडणार नाही आणि तणकट तर पूर्ण मरूनच जाणार. हे बघा दोन्ही गव्हामध्ये काही फरक नाही आहे, बुडाले सारखाच आहे शेतकरी मित्रांनो, थोमही सारखेच आहे. तीनशे तीन आणि एकशे अकरा श्रीराम, दोन्ही श्रीराम सुपरचे तीनशे तीन आणि एकशे अकरा गव्हात काही फरक नाही, दोन्ही सारखे गहू आहे आणि दोन्ही गहू हिरवा आहे आता सध्याच्या कंडिशनले पालं. आणि फरक काय आहे दोन्ही गव्हातून एकाच गव्हात फरक आहे, तो म्हणजे सुपर म्हणजे सुगंध सातशे अकरा के डी एमचा, त्याची बूड जाडी आहे ह्या दोन्ही गव्हापेक्षा. तुम्हाला मोबाईलमध्ये वेगळं दिसत असेल व्हिडिओमध्ये, जर आपण वावरात येऊन स्वतः जर हार्डवर्क केलं म्हणजे कसं पाहिलं तर तुम्हाला निश्चितच दोन तीनही गव्हामध्ये दोन गव्हामध्ये सारखा फरक दिसेल, एकशे अकरा आणि तीनशे तीनमध्ये, आणि सातशे अकरामध्ये सुगंध सातशे अकरामध्ये वेगळा फरक दिसेल. तो इथूनच तुम्हाला वेगळ्या क्वालिटीचा दिसून दिसत असेल. थोडं बारीक निरीक्षण करून बघा, हे बघा व्हिडिओमध्ये म्हणजे त्याची हिरवटपणा वेगळा दिसत आहे आणि ह्या हिरवटपणा वेगळा आहे शेतकरी मित्रांनो. तर असा आपला गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्या दोन्ही व्हेरायट्या मी ह्याच वर्षी लावलेल्या आहे. याची उंबई कशी टाकतो, समोर काय परिणाम होते ह्या गव्हात, तर काय नाही, समोर मी जसजसे व्हिडिओ टाकणार आहे. पण सुगंध सातशे अकरा मात्र मी मागच्या वर्षी टाकला होता, चांगला एक नंबर गहू आहे के डी एमचा, तो पण चांगला ॲव्हरेज देतो. मला सतरा ते अठरा एकरी क्विंटल असा गहू पिकला शेतकरी मित्रांनो तो. हो, आता पहा तण nashk मारलं, तण nashk आपल्याला असर दिसत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे भाजी पिवळी पडली, गवत पे गांजर गवत पिवळं पडलं. आता तीन चार दिवसानं सातव्या आठव्या दिवशी आपल्याला तणनाशकमध्ये असर दिसेल. तर तो पण व्हिडिओ टाकणार आहोत, आपलं तण nashk सक्सेसफुल झालं की नाही झालं.
तर अशा पद्धतीनं आपलं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण फवारणीच्या अगोदर म्हणजे अठरा ते वीस दिवसाचा गहू झाला तर तेव्हा काय होतात शेतकरी मित्रांनो, गव्हामध्ये मुकुट मुळण्याचा कालावधी सुरू होतो. जोपर्यंत मुकुट मुळ्या सुटत नाही आपल्या गव्हाला तोपर्यंत तो थोंब काही करत नाही. आता सुरुवात झालेली आहे, तिकडं तीस पस्तीस दिवसाच्या नंतर चांगल्या प्रकारे तुम्हाला गव्हामध्ये थोंब दिसेल आणि गहू टोंगोय टोंगोय वाढ वाढलेला दिसेल तुम्हाला, पाल दिसेल भरपूर आणि त्याच्यातच उंबई दिसेल तुम्हाला, म्हणजे पोटरी पोटरीमध्ये उंबई दिसेल तुम्हाला, हे मात्र निश्चितच. तर आता नेक्स्ट याचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो आपण सहा सात दिवसांना म्हणजे तणनाशकाला वेळ लागेल, लगेचच पाणी दिलं तर आपलं तणकट काही मरणार नाही. तर नंतर अजून याला युरिया आहे, नंतर पाणी आहे शेतकरी मित्रांनो. पाणी तर भरपूर देणार आहो मी गव्हाला, कारण की आताच पाणी जर कमी पडलं तर ह्या गव्हाला भरपूर पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर आता आपण इथेच थांबूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.